श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या मराठी वर्षाची आज शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. फाय फाल्गुन महिना हा मराठी महिन्यातला शेवटचा महिना असतो. गुढीपाडव्यापासून चैत्र महिना सुरू होतो. हा पहिला महिना असतो मराठी वर्षाचा. तर आज ही शेवटची चतुर्थी आहे. बाप्पांना मनापासून स्मरण करायचे आहे. तर आज सकाळीच तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक केला असेल, गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण केल्या असतील, तर आपल्याला संध्याकाळी ही त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर बघा, आज मराठी वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पांना एक गोष्ट अर्पण करायची आहे, जेणेकरून बाप्पा प्रसन्न होतील आणि इथून पुढे पण आपल्याला काही दुःख आले, संकट आले तर ते आपले जे दुःख आहे ते दूर करतील आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये देतील. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा असतो. काहींना सकाळी करायला जमले नसेल तर संध्याकाळी त्यांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करू शकता, जसं की जास्वंदीचं फूल, मोदक, मोतीचूर लाडू, दुर्वा हे अर्पण करायचं आहे आणि आपल्या मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे. दररोज जरी अथर्वशीर्ष म्हणून घेणं नाही झालं तरी संकष्टी चतुर्थीच्या त्या दिवशी आपल्या मुलांकडून अथर्वशीर्ष हे म्हणून घ्यायचं आहे. तर चतुर्थीच्या दिवशी अजून काही उपाय करता येतील तर बघा, संध्याकाळी तुम्हाला देवाच्या समोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होते, त्यासोबतच लक्ष्मी माता प्रसन्न होते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना खोबरं आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी न विसरता बाप्पांना कोणती गोष्ट अर्पण करायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूपदीप लावायचा आहे.
दिवा अगरबत्ती
प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असतेच. तर हा हे ज्या गोष्टी आहेत तुम्ही ह्या घरी करा किंवा मंदिरात जाऊन करा. तर एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. एका दुर्वेला तीन पाने असतील अशी एकवीस दुर्वा घ्यायची आहेत. एकवीस दुर्वाची एक जुडी बनवायची आणि ती अर्पण करायची आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांचं आवडीचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि मोदक आणि मोतीचूरचे लाडू अर्पण करायचे आहेत. कमीत कमी तुमच्या हाताने अकरा मोदक करा. संध्याकाळी हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जरी तुम्ही संध्या सकाळी दुर्वा अर्पण केल्या असतील तरी संध्याकाळी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. घरातल्या प्रत्येकाने अर्पण केल्या, प्रत्येकाने जरी एकवीस दुर्वाची जुडी अर्पण केली आणि फु एक जास्वंदीचं फूल अर्पण केलं तरी अतिउत्तम, कारण बाप्पांना हे अतिशय प्रिय आहे. बाप्पा हे अतिशय भोळे आहेत. ते माणसांच्या आयुष्यातील दुःख हे हिरावून घेत असतात आणि भरभरून सुख देत असतात, कारण ते सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत.
तर दर महिन्याला चतुर्थी तिथी येत असते. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीचे वेगवेगळे महत्त्व असते आणि फाल्गुन महिन्यातली चतुर्थी आहे ही चतुर्थी वर्षाची शेवटची चतुर्थी आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना धन्यवाद करायचा आहे, कारण की हे वर्ष आपले सुखाचे स सुख समृद्धीचे गेले आहे. यापुढेही येणारं मराठी वर्ष सुखाचं जाऊ दे, कारण माझं मानू कारण माणूस जो आहे ना त्याच्या आयुष्यात दुःख संकटे येतच असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आतापर्यंत सगळ्या गोष्टी बघत आहोत, आपण जिवंत आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर आपल्याला रात्री झोपताना, दररोज रात्री झोपताना प्रत्येकाने स्वामींना, गणपती बाप्पांना, कुलदेवीला स्मरण करून झोपावे. त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की आजचा दिवस जो आहे तो व्यवस्थितरित्या पार पडला आहे, सुखाचा गेला. आणि दुसऱ्या दिवशी पण सकाळी उठल्याबरोबर म्हणजेच अंथरुणातच स्मरण करायचं आहे स्वामी महाराजांना, गणपती बाप्पांना आणि आपल्या कुलदेवीला स्मरण करून आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. तर आपलं आयुष्य जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ते कसे जगा ते कसं जगायचं ते आपल्या हातामध्ये आहे. किती चांगलं जगायचं ते आपल्या हाता आपल्यावर असते. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी काही उपाय करायचे असतात, जसं की शुभ दिवशी करायचे असतात. आज चतुर्थी आहे तर चतुर्थीला काही उपाय करत असतो आपण. म्हणून अशा साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करायच्या. संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्रम हे म्हणलेच पाहिजे. आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्याला तुम्ही मोदक बनवू शकता, मोतीचूर लाडू हे नैवेद्याला तुम्ही अर्पण करू शकता. नैवेद्य थोडा वेळ ठेवायचा असतो आणि नैवेद्यानंतर सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा असतो, कारण की तो जो नैवेद्य आहे तो म्हणजे वायाला जाऊ नये याची आपण काळजी घ्यायची असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.